नमस्कार मंडळी, आज किचन टिप्स पाहूया. किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या अशा महत्त्वाच्या काही टिप्स. शेवयाची खीर बनवत असताना 1 चमचा रवा भाजून घाला. शेवयाची खीर दाटसर मिळून येईल. दही भेंडीसाठी लागणारा मसाला बनवत असताना त्यात 1 चमचा बेसन पीठ घालून फोडणी करावी, त्यामुळे मसाला भेंडी मिळून येईल. गाजर हलवा बनवत असताना थोडीशी मिल्क पावडर घालावी. गाजरचा हलवा चवीला छान लागतो. रताळी पाण्यात शिजवण्याऐवजी 1 चमचा तेलात वाफवून घ्यावी. रताळ्याचा गोडसरपणा तसाच टिकून राहतो. मसाले भात बनवत असताना 2 चमचे साजूक तूप घाला. बनवलेला मसाले भात मऊसूत होईल. तुरीच्या डाळीचा डाळ कांदा बनवत असताना कांदा भरपूर वापरावा. चिरलेला कांदा तांबूस रंगापर्यंत भाजून घ्यावा, त्यामुळे डाळ कांदा चवीला छान लागतो. पुरणपोळी बनवत असताना बडीशेपची पूड थोडीशी घालावी, त्यामुळे पुरणपोळी पचायला हलकी होते. बाजारातून आणलेल्या भाज्या स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवल्या तर घाई गडबडीच्या वेळेला पटकन भाज्या बनवता येतात. काही भागांमध्ये भाजीसाठी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून भाज्या बनवतात. अशावेळी शेंगदाणे वाटून घेत असताना 2 प्रकारचे बनवा. सुकी भाजी बनवण्यासाठी थोडंसं जाडसर आणि पातळ भाजीसाठी बारीक शेंगदाणे वाटून घ्यावे. आयत्या वेळेला पटकन वापरता येते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.